रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
निवडून निवडून येणार आहे असं तुमचं म्हणणं होतं काल एका मुलाखतीत दिला. तर काय म्हणणं आहे, कितीचा फरक असेल, किती?
निश्चितपणे मी सरळ तुम्हाला सांगू इच्छितो, तीन लाख पचपन हजार काँग्रेस पक्षाला दोन हजार एकोणीस मध्ये मतदान झाला होता. चार लाख ऐंशी हजार मोदीजीच्या टेक ऑफ होता एकोणीस मध्ये, शिवसेना सोबत होती तेव्हा चार लाख ऐंशी हजार मिळाला होता. सव्वा दोन लाख मत शिवसेनाची त्यांना मिळाली होती. आता ती सव्वा दोन लाख मत तीन पंच पंचावन्न म्हणजे किती झाली, पाच पंचावन्न, आणि दोन लाख मतं चार ऐंशी मध्ये कमी झाला तर दोन ऐंशी वर येतील. आम्ही पाच पंचावन्न प्लस मागासवर्गीय समाजाचा जो विभाजन झाला होता तीस चाळीस हजार मत ते सुद्धा वर्षाताईला मिळणार आहे. म्हणजे दोन लाख कमी सांगितलंय, अडीच लाख पेक्षा जास्त मतांनी वर्षाताई लोकसभामध्ये निवडून येतील.
तर कसाब कसाबला फासावर लटकवणाऱ्यालाच निवडून द्या अशा प्रकारचा प्रचार सुरू आहे.
काय त्यांनी केलंय? आमचीच सरकार होती, दोन आमची आमची सरकार होती, आमचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख जे होते, नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी राजीनामा दिला. त्याच्यानंतर अ, अशोक चव्हाणजी मुख्यमंत्री झाले, मी गृहमंत्री गृहराज्यमंत्री होतो. कसाब जो देशद्रोही ज्यांनी आपल्या देशावर हल्ला केला होता त्याला ताबडतोब फाशीवर लटकवला पाहिजे, ही आमची भूमिका होती सगळ्यांची, आमची सरकारची भूमिका होती. आम्ही वकील आम्ही के ठेवला होता, डेली बेसिसवर त्याचा खटला चालला पाहिजे ते आम्ही निर्णय करून घेतला. जेड प्लस सुरक्षा ह्या महा महाशयला आम्ही दिला होता. आणि ते जे जो केलाय त्यांनी सेवा दिली आहे का मोफत दिली आहे का हो? ज्या जीएडी मध्ये बिलं किती आहे त्यांची जरा काढून घ्या बघा. आता निवडणुकामध्ये आम्ही त्यांना फाशीवर चढवला म्हणून आम्हाला मतदान करा. मोदीजी म्हणतायत हिंदुस्तान पाकिस्तान शमशान कब्रस्तान, ते म्हणतायत अडाणी अंबानीला किती घेऊन गेलेले आहेत, त्याची चौक त्याला उत्तर दिलं पाहिजे. तर पंतप्रधानांनी त्यांची चौकशी करून गेलं पाहिजे, ईडीला पाठवून करून घेतली पाहिजे. सीबीआय त्यांच्याकडे आहे. देशाच्या पंतप्रधान जर अशा प्रकारच्या माहितीच्या आधारावर जे काही खुलासा करत असतील तर त्याच्यावर कारवाई करण्यासुद्धा एजन्सीचा भाग आहे ना, कारवाई केला पाहिजे, ही आमची सगळ्यांची मान्य आहे.